नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज खूप मोठा प्रॉब्लेम आलेला आहे शेतकरी बंधूंना, तर त्यामुळे आज हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की सर आम्हाला यातलं काही माहिती नाही आणि यूट्यूबला देखील अशा प्रकारची माहिती नाही, तर त्याबद्दल व्हिडिओ बनवा म्हणून मला कमेंट आल्या होत्या, तर म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील ऑनलाईन पेमेंट केलेला असेल मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत, तर तुम्हाला एक त्रुटी आढळून आलेली दिसून येत आहे. अनेक शेतकऱ्यांना त्रुटी आहे तर काही जणांना त्रुटी आलेली देखील नाही आहे. तर त्रुटी कुणाला आली आणि तुम्हाला आली का नाही चेक कशी करायची मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही ही त्रुटी चेक केली नाही तर तुमचा अर्ज बाद होणार आणि तुम्हाला पंप देखील मिळू नाही शकणार. तर त्यासाठी ह्या त्रुटीचे निवारण करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग महाडिस्कॉम या वेबसाईटवरती यायचं आहे. आल्यानंतर तुम्ही स्टेटसवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला एम के नावाचा I D तो टाकायचा आहे, सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर पाहू शकता खाली या, खाली आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची त्रुटी म्हणजेच एक प्रॉब्लेम दिसत असेल तर त्याचं काय निवारण करायचं मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे प्रॉब्लेम कधी येतो मी तुम्हाला सांगतो. ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन पेमेंट केलं असतं व केल्यानंतर त्या अर्जाची छाननी केली जाते. छाननी केल्यानंतर तुम्हाला तो त्रुटीचा मेसेज येतो. मग आता तुम्ही म्हणता छाननी केल्यानंतर त्रुटी का येते? दोन हजार चोवीसमध्ये आपण ऑनलाईन अर्ज केले होते, तर काही शेतकऱ्यांनी ऑनलाईन बोर लावलेला नव्हता व दोन हजार पंचवीसमध्ये लावलेला आहे. मग त्याचे सविस्तर डिटेल त्यांना चेक करण्यासाठी तो नवीन सातबारा आपल्याला डिजिटल सातबारा त्यामध्ये अपलोड करायचा आहे. अपलोड करते वेळेस काही ऑप्शन आपल्याला येस नो करायचे असते किंवा चुकीचा आपण फॉर्म भरतो गलतीनं, तर ह्या चुकी होऊ नये म्हणून मी तुम्हाला सविस्तर सांगतो. तर काय करायचं आपल्याला, तर इथं येस करायचं आहे, म्हणजे पहिला जे तुमचा I D आहे त्या आय डीवरच तुम्हाला अप्लाय करायचा आहे का नवीन अप्लाय करायचा आहे, तर तुम्हाला पहिल्याच I D करायचं आहे, तर येस करा क्लिक करून. खाली या डिजिटल सातबारा तिथं अपलोड करा आणि अपलोडेड ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सबमिट ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा हा अर्ज सबमिट झालेला आहे. आता तुम्हाला काही करायची गरज नाही. काही दिवसानंतर तुम्हाला कंपनी निवडायचा एक मेसेज येईल किंवा तिथं तुम्ही चेक करू शकता साईटवरती जाऊन, तिथं तुम्हाला कंपनी सिलेक्ट करायची. जी बी कंपनी सिलेक्ट करता आणि त्याच्यात पंधरा दिवसानंतर तुम्हाला एक सर्वेचा मेसेज पडेल. मेसेज पडल्यानंतर तुम्हाला एक लाईनमॅनचा सर्वे करून घ्यायचा आहे. केल्यानंतर पुढची प्रोसेस आहे आणि ती तुम्हाला झाल्यानंतर तुम्हाला सौर पॅनल अशा प्रकारे बसवण्यात येईल. तर काही शेतकऱ्यांचे अनेक काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचे उत्तर आपण एकाच व्हिडिओमध्ये कंप्लीट करू नाही शकत आहे. तर आपण जसं जसं वाटेल तसं तसं करणार आहोत आणि तुम्हाला जो प्रॉब्लेम येतो आहे तो नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.